स्टार प्रवाह वाहिनीवर lapndav ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत ठिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेतील संजना हे खलनायिकेचे पात्र साकारणारी अभिनेत्री रुपाली भोसले या मालिकेत सुद्धा खलनायिकेचं पात्र साकारणार आहे. तर या मालिकेत रुपाली भोसले सरकार हे प्रमुख पात्र साकारणार आहे. पण या मालिकेत प्रमुख अभिनेत्री म्हणून कृतिका देव हिची एंट्री झाली आहे. पण चेतन वडनेरे याच्यासोबत सायली संजीव ही अभिनेत्री झळकणार होती. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस यामध्ये दोघांनी एकत्र परफॉर्मन्स देखील केला होता. त्यामुळे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशी चर्चा रंगली होती. मात्र चेतन वडनेरे सोबत कृतिका देव ही अभिनेत्री झळकल्याने या मालिकेत सायली संजीव का नाही असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. स्टार प्रवाहने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सायली संजीवने कॉंग्रॅच्युलेशन अशी कमेंट करत या तिन्ही कलाकारांचं अभिनंदन केलं आहे. तर सायलीने केलेल्या कमेंटवर कृतिका देव या अभिनेत्रीने ताई साहेब अशी कमेंट केली आहे. तर सायलीने यावर वहिनी साहेब असं म्हटलं आहे. त्यामुळे सायली संजीवची या मालिकेत एंट्री होण्याची दाट शक्यता आहे. तर सायली कृतिकाच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारणार की आणखी कोणती भूमिका साकारणार हे पाहणं खूपच उत्सुकतेचं असणार आहे. तर तुम्हाला सायली संजीवला lapndav या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.